युद्ध पातळीवर छत्रपती शाहू महाराजांची दीडशेवी जयंतीचं वर्ष आणि आजच संगीत सूर्य केशराव भोसलेंची जयंती अशा ह्या वर्षात ही घटना घडते अत्यंत दुःखद घटना आहे छत्रपती शाहू महाराजांची कलानगरी आणि क्रीडानगरी हे कोल्हापूर म्हणून त्याची ओळख आहे आणि कलानगरीचं आणि क्रीडा नगरीचं प्रतीक म्हणजे हे आपले शाहू खासबाग मैदान आणि केशराव गोष्टी नाट्यगृह नाट्यगृह हे होतं आज ह्या भीषण आगीमुळं इतकं मोठं नुकसान झालेलं हे नुकसान आपण कदापि हे भरून काढू शकणार नाही सरकारने तर याचं पुनर्बांधणी करावंच पण ज्या छत्रपती शाहू महाराजांनी पूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दिली ज्या राजेशी छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून कोल्हापूरला अनेक वास्तू उभा राहिलेल्या आणि त्यातली प्रामुख्याने ही वास्तू शाहू खासबाग मैदान आणि केशराव भोसले नाट्यगृह आज आपल्याला इतकं मोठं नुकसान झालेलं दिसून येते आणि हे भरून काढण्याची सरकारची जर दर जबाबदारी पण त्याचबरोबर ही आमचीसुद्धा जबाबदारी आहे माझी सरकारला विनंती राहणार आहे की आपण एक समिती स्थापन करा जेथा सरकारचे लोकं असतील ना आणि आमच्यासारख्या लोकांनासुद्धा घ्या मी तर उलटं मी म्हणेन माझं जे एक्सपर्टाईज आहे काम करण्याचं हेरिटेजमध्ये माझ्यासारख्या एका व्यक्तीला जर तुम्ही जबाबदारी दिली पैशाची तर लांबची ज विषय हा पैशाचे विषय आपण तुलना सुद्धा करू शकत नाही पण ही जबाबदारी माझ्यावर जर दिली तर ते खऱ्या अर्थाने जुनी वास्तू तर आपण त्याच्यामध्ये ज्या भावना दडलेल्या आहेत ते तर आपण आणू शकत नाही पण एक चांगली वास्तू परत उभा करण्यासाठी मी पूर्ण जबाबदारी ती घेऊ शकतो असं या प्रसंगी मला मुद्दाहून सांगायचं आहे पण मला एक प्रश्नसुद्धा इथं आज मांडायचा आहे की आपण अनेक शाहू महाराजांच्या इथं शिवाजी महाराजांच्या प्रामुख्याने आज शाहू महाराजांचे अनेक वास्तू आहेत कोल्हापूर जिल्ह्यात आणि ह्या वास्तू अशा वास्तू परत उभा करणं तर शक्यच नाही पण ह्या वास्तूंचं जे आत्ता आपल्याकडे आहेत शाहू महाराजांचे वास्तू ह्याचं संवर्धन जतन आपण केलं आहेत का हा मोठा प्रश्न आपल्यासमोर संवर्धन जतनसुद्धा आपण करत नाही त्याचबरोबर त्याचं संरक्षणसुद्धा आपण केलं आहे का संरक्षणाचे काय प्रोटोकॉल्स लावलेले आहेत आज इथं संरक्षणाचे प्रोटोकॉल्स लावले असते तर ही परिस्थितीसुद्धा निर्माण झाली नसते मी सुद्धा खासदार असताना आणि खासदार नसतानासुद्धा मी मुख्यमंत्र्यांच्याकडं उपमुख्यमंत्र्यांच्याकडं पत्रसुद्धा दिलेले आहेत की हे दीडशे वर्ष राशी शाहू महाराजांचे जयंतीचं वर्ष आहे आणि म्हणून या सगळ्या शाहू महाराजांच्या जुन्या वास्तू वास्तूंचं आपण संवर्धन जतन करायला पाहिलेत आणि हे सर्वजण जतन करत असतानासुद्धा आपल्याला संरक्षणाचे काय प्रोटोकॉल्स आपण लावलेत किंबोना प्रोटोकॉल्स लावा अशी माझी सरकारला सूचना आहे आज जर पाहिलं असेल तर मला माहीत नाही आपण हे कसं परत उभा करणार आहे आणि उभा करूनसुद्धा ह्या अनेक लोकांच्या ज्या भावना त्याला जुडलेल्या आहेत माझ्या व्यक्तिगत माझ्यासुद्धा आहेत म्हणजे मी ज्यावेळी खासदार झालो तर माझा सत्कार इथं या केशवराव भोसलेमध्ये सर्व पक्षी लोकांनी केला होता माझा मागच्या वर्षीचा वाढदिवस मागच्या वर्षीचा वाढदिवस तिथं स्वराज्य कुस्तीचं मैदान भरलं होतं म्हणजे फार म्हणजे मायकडे शब्द नाही आहेत पण आपण ही विषय इतका नाजूक झालेला संवेदनशील विषय आहे माझी सरकारला विनंती राहील हे पक्षाच्या पलीकडे सगळे विषय आहेत राजकारणाच्या पलीकडे विषय आहेत आपण कोल्हापूरकडे सगळे एकत्र येऊयात आणि सगळे केशव भोसलेच्यापासून शाहू खजबा मैदानाच्यापासून आणि सगळे जुन्या वास्तू या कसं त्याचं संवर्धन म्हणजे ह्याचं जर संवर्धन जतन होणार ह्याला पुनर्बांधणी करायलाच लागेल पण बाकीच्यासुद्धा वास्तूंचं कसं संवर्धन जतन करता येईल आणि कसे आपल्याला प्रोटोकॉल्स लावता येतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष देऊ दक्षता समिती नेमावी हे का घडले हे हा एक पहिला भाग आहे दुरुस्त कसं करता येईल हा दुसरा भाग आहे पुनर्बांधणी कशी करता येईल तिने आम्हाला सांगावं आम्हीसुद्धा एक सगळे लोकप्रतिनिधी असेल ती आमची जबाबदारी असेल किंबहुना नागरिक म्हणून आम्ही सर्वजण असतो ती आमची जबाबदारी असेल आणि म्हणून मी स्वतः म्हटलं की माझंसुद्धा सो एक्सपर्टाईज आहे या हेरिटेजमध्ये मी नेहमी काम करत असलो रायगड किल्ल्यांच्यापासून बाकीच्या किल्ल्यांच्या अनेक किल्ल्यांच्यापासून म्हणून माझ्याकडे स्वतः ही जबाबदारी दिली तर तुम्ही प्रामाणिकपणाने करायला माझी त्या एका शब्दात मी सांगितलं ही जबाबदारी माझ्यावर सोपं ज्याप्रमाणे मी प्रामाणिकपणाने रायगड किल्ल्याचं सर्वजण जतन काम करतो त्यामध्ये राजकारण आजपर्यंत मी आणून दिलेलं आहे म्हणून शाहू महाराजांची ही वास्तू परत एकदा पुनर्बांधणी व्हायला पाहिजे आपण त्याच्या भावना तर आपण आणू शकत नाही पण ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने बांधण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया आणि म्हणून मी एका शब्दात सांगितलं की जर ही माझ्याकडे जबाबदारी जर दिली तर प्रामाणिकपणाने राजकारण न आमतामध्ये सुद्धा मी स्वीकारायला माझी पूर्ण तयारी आहे जो एक शब्द वापरला की प्रोटोकॉल्स आपण स्वतःला आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आपण काय प्रोटोकॉल्स लावलेले आहेत काय जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे मला माहीत नाही आहे पण अग्निशमक ज्या पद्धतीने याल पाहिजे तेवढे आले नाहीत तुमचं म्हणणं आहे माणसं तेवढे तेवढं कामगारसुद्धा उपलब्ध नव्हते तर हे सगळे प्रोटो ज्याला हा शब्दच परफेक्ट आहे हा प्रोटोकॉल्स ह्याचं आपण केव्हा त्याचं चिंतन करणार आहे आज तुम्ही म्हणजे आता पुराच्या पाठोपाठ ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत कुठेतरी आपण बसावं लागणार आहे आणि हे सुरक्षेचे प्रोटोकॉल्स ठरावं लागतील आणि कोल्हापुरात ही गोष्ट घडते आणि त्यासुद्धा शाहू महाराजांच्या नगरीत घडते खच म्हणजे एकदम वेदना दे ही बाब आहे असं म्हणतात काही चुकीचं नाही मी काल बोललो की कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने कलेच आणि क्रीडे क्रीडा क्षेत्राचा हा काळा दिवस आहे आणि म्हणून मी काय नाही जास्त बोलण्यापेक्षा राजकारणाच्या जा पलीकडे छत्रपती शाहू महाराज आहेत आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र बसावं कोल्हापूरला एक वेगळी दिशा देण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं लागणार आहे हा इतका मोठा झटका इतका मोठा धक्का आपल्याला सर्वांसाठी येतो आणि म्हणून ह्याची खबरदारी ह्याच्याकडं सगळ्यांनी घ्यावी लागेल मी असं म्हणणा नाही घातपात असू शकतो पण तुम्ही बघितलं असाल तर त्या बरोबर ह्या खासबाग मैदानाचं जे स्टेज आहे त्याच्याबरोबर मागं सगळे एअर कंडिशन्स लावले होते तिथं अनेक पायपा इकडनं तिकडनं सगळीकडनं फिरत होत्या म्हणजे हे काही प्रोटोकॉल्स नाहीत ना ह्याचा त्याचा अभ्यासच कुणी केला नाही आणि म्हणजे मी बोलणार नाही अनेक गोष्टी आहेत मी वेळ प्रसंगी बोल आज ती वेळ नाही बोलते निश्चित चौकशी व्हायला पाहिले हे कशामुळे घडलेलं आहे एवढे वर्ष केव्हा घडलं नाही आत्ताच का हे काय त्याच्या मा म्हणजे घातपात नाही म्हणणार नाही कोणीकडे घडवलं आहे की असं होऊ शकत नाही पण कशामुळे घडलं ह्याची माहिती तर निश्चित घ्यावी लागेल आणि ह्याच्या पुढे अशा गोष्टी घडून येत आणि कोणाला हे परवडणार नाहीत आम्हाला कोणालाच परवडणार नाही कोल्हापूरकरांना नाही का महाराष्ट्राच्या कोणाला परवडणार नाहीत आणि म्हणून ह्याची दक्षता सगळ्यांनी सा, घ्यावी अशी माझी सगळ्यांना विनंती